तू काय कर, तू हे पोरं घेऊन रानावनामध्ये आपल्या गायी घेऊन जा, गायी सांभाळ, हे लोकांना त्रास देऊ नको. आणि मग तिथून कृष्णाने गायी वळण्याचं काम सुरू केलं. गायी वळण्याची शाळाच सुरू झाली कृष्णाची. आणि मग जाताना काय गाई वळायला काय घेऊन जातो? गुराखी शिदोरी. आणि मग तो म्हणायचा, बाबा आपण आनंद घेणाऱ्याला कुठेही आनंद असतो, आनंद घेणाऱ्याला कुठेही आनंद आहे. त्याला गावातही आनंद येत होता आणि रानातही आनंद येणार आहे, है की नाही? ज्याला आनंद घ्यायचा तो कुठेही घेतो. लेक्चर कॉलनीतल्या मंदिरात गायन, जनाबाई नगरातल्या मंदिरात गायन, कुठेही घ्यायचं, काय त्याला? सगळं देवानंच प्रपंच मांडलेला आहे, बुद्धी देणारा तोच आहे, सगळं प्रपंच घडवून आणणारा तोच आहे. मग तो रानात जाऊ लागला, सगळ्यांना सांगायचा सक्तीनं की प्रत्येकानं आपली आपली शिदोरी आणायची. आणि शिदोरी आणून ती शिदोरी ज्याचे त्यांना बसून कोपऱ्या कोपऱ्यात खायची का? आपण तसं करतो, आपण नाही करत. मंदिरात आलेले तेवढे नाही, काही काही लोक करतात बा, मी बघितलं, आपलं आपलंच खातात कोपऱ्यात बसू बसू.
चला वळू गाई.
काय वाजव मनानं प्रमाण, चला वळू गाई जीव एकेठाई, किती योग्य वेळेवर योग्य प्रमाण. डॉक्टर आहे तर नाही, मी नवीन कीर्तन करत असताना साहेब मला म्हणायचे, मॅडम लई तयारी करून या घरी. मी म्हणायचे, डॉक्टर साहेब किती बी तयारी केली, इथं आलं की ततपप होतंय हो, त्याच्यासाठी मी तयारी करायची सोडून दिली. जे मनाने येते ते बोलायचं ठरविलं. इथं येऊन जे आपल्या बुद्धीत आहे तेच मांडायचं, जे आपण वागतो तेच बोलायचं. मनानं अभ्यास घरी करीत बसायचं नाही, फक्त अभंग योग्य निवडायचा. अभंगाचा अर्थ आपल्याला कळालाय का बुद्धीला मग घरी विचार करायचा की आपल्याला अभंग कळतो की नाही. आणि मग डॉक्टर साहेब, मी म्हणलं त्यांना, तुम्ही माझी तयारी हो का नाही, पण तुम्ही प्रमाण म्हणायला तुम्ही तयार होणार आहात. आणि ते आज साहेबांनी सिद्ध करून दाखवलं. विठ्ठला विठ्ठला. अशा प्रकारे सगळे तो काला खायचे. खरं म्हणजे तोच काला आहे बरं खरं शास्त्रामध्ये. दुसरा आता हे आपण करतो आपला, आपण बी आता कुठं जाऊ आपण, गाई वळाय जावं का कुठं जावं, म्हणून आपण त्याचं साधन करून इथं भक्ती मार्गाने हा काला करतो. त्या शिदोऱ्याचा त्यांचा काला होता आणि त्या काल्याचं इतकं महत्व, इतकं महत्व की ते तिथं आनंद होत असताना स्वर्गातून देव बघायचे खाली. आणि स्वर्गातले देव म्हणजे इथं पुण्य करून गेलेले लोक असतात. खूप पंक्ती केल्या आपण, इथं खूप अन्नदान केलं, खूप देवदेव केलं का पुण्य जमा झाल्यावर आपल्याला स्वर्ग प्राप्त होतो आणि तिथं ते भोग मिळतात आणि तिथून बघायला मिळतं आपल्याला जगात कुठं काय चाललंय सगळं. आणि ते हे बघायचे आणि त्यांना वाटायचं की ज्या देवाला आपण देव म्हणतो त्या देवासंग हे जेवायला बसून आणि आपण ब्रह्म ब्रह्म म्हणून त्याला कुठंतरी वेगळं आहे. समजा गुळाची ढेप आहे आणि एक मुंगुळा त्याला वरून गुळ खालाय आणि एक मुंगुळा त्या गुळातच निगडला, म्हणजे एक जीव झाला. ते चांगला काय कोणता चांगला, कोणता भाग्यवान? एक गुळात मिसळला. मग स्वर्गातले देव तसे ब्रह्म झाले, ते देवरूप झाले, ते देवासारखे झाले. त्यांच्या अंगात देवात आणि त्यांच्यात काही फरक नाही, सगळे देवाचे गुण त्यांच्या अंगात आहेत, पण त्यांना आनंद मिळत. आणि जे मुंगुळा ढेपीला वरून खालाय, तू देव मी भक्त ऐसे करी, तो आनंद घ्यायला. मग हे गोपाळ काय करू लागले, तू देव आपला सवंगडी, तो ते देव म्हणून बी म्हणत नव्हते, मित्र म्हणायचे. मग आताही ते आपल्या अध्यात्मात असं सांगितलंय की देवाला देव म्हणूच नका, देवाला नवरा म्हणा, देवाला मुलगा म्हणा, देवाला नातं जोडा, कोणतं तरी नातं जोडा, कोणत्या ना कोणत्या नात्यानं तो जितका जवळ येतो तेवढा नुसता देवदेव म्हणण्यानं येत नाही, ब्रह्म म्हणण्यानं येत नाही.
दुकानावर जाऊन गुलाल घेऊन.
त्याचं नातं जोडा, त्याच्याशी कोणतंही नातं जोडा आणि त्या नात्यासारखाच तो आपल्यासोबत वागतो. सत्य परिस्थिती आपल्या ग्रंथामध्ये अनेक पुरावे आहेत, मला तेवढा अभ्यास नाही तुम्हाला सांगायला, त्याचे पुरावे आहेत.
जास्त आहे का? पळ घेऊन वाटीत घेऊन ये, पळ.
प्रत्येक महाराजांनी असं सिद्ध करून दिलेलं आहे की.
नाही तर ह्याच्यात टाकून घेऊन ये डायरेक्ट. भरपूर टाकून घेऊन ये.
विठ्ठल बाप माये चुलता. विठ्ठल बाप माये चुलता. विठ्ठल भगिनी.